नमस्कार मित्रांनो, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आईबाबांच्या नावावरून मुलांची नावे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला पण नावे हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचे नाव कमेंट करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले नाव आहे संभाजी आणि रुपाली या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे सारांश. सचिन आणि कविता या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे तनिष्क. गणेश आणि आरती या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे अंश. पूजा आणि केतन या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे तनुज. पराग आणि सुजाता या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे सारंग. पांडुरंग आणि मीनाक्षी या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रेम. संदीप आणि रीना या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे सरीना. अनिल आणि शीतल या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे अतिश. संजय आणि शोभा या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे सुयश. शरद आणि प्रियंका या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे प्रियांश. कुणाल आणि सुनीता या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे संकुल. अंश आणि स्वरा या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे स्वरांश. अजय आणि प्रिया या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे जय आणि विजय. तेजस आणि अंजली या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे शेजल. संजय आणि अनिता या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे संजिता. मयूर आणि राधा या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे मयुरा. जीवन व कविता या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे जीविका. अविनाश आणि नीता या कपलचं कॉम्बिनेशन नाव आहे अवनी. अभिजित आणि जयश्री या कपलचे कॉम्बिनेशन नाव आहे अभिश्री. तर मित्रांनो, तुम्हालाही जर नावे हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती मला कॉल करून तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.